सदलगा शहरातील बाळकृष्ण बहुउद्देशीय सहकारी संघ लिमिटेड सदलगा या संस्थेची 21वी सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी अल्पावधीत नावलौकिक प्राप्त केलेल्या बाळकृष्ण बहुउद्देशीय सहकारी संघ नियमित सदलगा या संस्थेची 21वी सर्वसाधारण सभा काल सभागृहात संपन्न झाली. संस्थेला 33,28,902 रुपये इतका निव्वळ नफा आणि सभासदांना 12% लाभांश जाहीर करण्यात आला. बाळकृष्ण बहुउद्देशीय सहकारी संघ सदलगा या संस्थेची काल सर्वसाधारण सभा कुमार वंदुरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. प्रारंभी हुवान्ना केशे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि राजेंद्र पाटील व गोपाळ मिरजकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सर्व उपस्थितांचं स्वागत संस्थेचे सचिव रामचंद्र रामकट्टी यांनी केलं. संस्थेचे संचालक बसवराज हणबर यांनी सन 2023-2024 या आर्थिक वर्षाचा अहवाल सादर केला. प्रारंभी संस्थेच्या नूतन इमारतीसाठी नियोजित केलेल्या जागेविषयी असणारा ठराव बहुमताने संमत करण्यात आला. संस्थेच्या प्रगतीचा आलेख सांगताना ते म्हणाले, संस्थेकडे 20 कोटी इतकं भागभांडवल असून 13 कोटी 51 लाख रुपये इतक्या ठेवी असून 8 कोटी 50 लाख कर्ज रूपाने सभासदांना वितरित केलं आहे. खेळतं भांडवल 63 कोटी 55 लाख इतकं आहे. संस्थेचे सभासद 1550 आहेत, असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात संचालक हुवान्ना केशे, गोपाळ मिरजकर, बसवराज हणबर, शिवबोध चौगुले, राजू हंचनाळे, संजय अवघडे, सूरज मधाळे, लक्ष्मण पाटील, राजेंद्र पाटील, पद्मजा हणबर, रिहाना मुजावर, मोहन कांबळे इत्यादी मान्यवरांसह संस्थेचे सभासद, हितचिंतक, ठेवीदार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेअंती सर्व उपस्थित सभासदांना स्नेहभोजन देण्यात आलं.